13 ऑक्टोबर 1993ची ती रात्र आजही मुंबईकर विसरू शकत नाही. एका अफवेमुळे काय घडू शकतं याचं ते एक भयान उदाहरण होतं. जळगावमध्ये घडलेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या घटनेनं मुंबई लोकलमध्ये 31 वर्षांपूर्वी घडलेल्या भीषण घटनेचा फ्लॅशबॅकच जुन्या जाणत्या मुंबईकरांच्या डोळ्यासमोर आला असेल. पश्चिम रेल्वेच्या कांदिवली रेल्वे स्थानकाजवळच ती घटना घडली होती. चर्चगेटवरून सुटलेली लेडीज स्पेशल लोकल नेहमीप्रमाणे एक एक स्टेशन घेत बोरिवलीच्या दिशेनं जात होती. त्या दिवशी उपनगरात चांगलाच पाऊस बरसत होता. लोकलनं कांदिवली स्टेशनचा स्टॉप घेतला आणि स्थानकातून पुढे गेल्यानंतर अचानक एका डब्यात आग लागल्याच्या भीतीनं महिला प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. संध्याकाळी 7:30 वाजताची वेळ होती. एव्हाना काळोख पडला होता आणि बऱ्यापैकी पाऊसही सुरू असल्यानं काहीच कळेनासं झालं होतं. कुणी सांगतं की कुणी दरवाजावर असलेल्या एका महिला प्रवाशानं डब्यात धूर येताना पाहिला. आग लागल्याची अफवा पसरली. काही महिलांनी साखळी ओढण्याचा प्रयत्न केला होता, पण लोकल न थांबल्यानं महिलांनी जीव वाचवण्याच्या नादात उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या लोकलनं या महिलांना चिरडलं. नंतर कळलं की आग लागलीच नव्हती. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत असल्यानं वीज खंडित झाली होती. तेव्हा एका महिलेला डब्यात धूर झाल्यासारखं वाटलं आणि पुढे अनर्थ घडला. यात जवळपास 49 महिलांना आपला जीव गमवावा लागला होता. बाजूच्या ट्रॅकवरून येणारी लोकल तशी वेगात असल्यानं उड्या मारलेल्या महिलांपैकी एकही महिला वाचू शकली नाही. घटना इतकी भीषण होती की मृतदेह ओळखण्याच्या स्थितीत नव्हते. त्यात पावसामुळे ट्रॅकवर साचलेलं पाणीही सारं रक्तानं लाल झालं होतं. अंगावर काटा आणणाऱ्या या प्रसंगाची दाहकता मुंबईकरांना दुसऱ्या दिवशी सकाळी लक्षात आली आणि अवघी मुंबई जणू सुन्न झाली. पुढील कित्येक दिवस लोकल जिथं घटना घडली त्या ठिकाणावरून गेली की डब्यातील प्रत्येकाला धडकी भरायची. या घटनेतून बाहेर येण्यासाठी मुंबईकरांनाही बराच वेळ लागला होता. इतकी भयंकर घटना होती. काल जळगावमध्ये घडलेल्या पुष्पक एक्सप्रेसमध्येही असाच प्रकार घडला आणि पुन्हा एकदा मुंबईच्या इतिहासातील ती भळभळती जखम ताजी झाली.